माजी नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान युवा मंच याची फिर निवड करण्यात आली. यावेळी ख्वाजा शमना मीरा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष रिजवान भैया सय्यद यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते आसिफ पठाण याची उपाध्यक्षपदी निवड झाली, तर सोहेल मुल्ला याची निवड सचिवपदी करण्यात आली. यावेळी युवा नेते व राजकारणातील चाणक्य म्हणून ओळख असणारी एडवोकेट समीर शेख, काँग्रेस ओबीसीचे वसीम शेख व एडवोकेट निहाल खतीब, परशुराम कांबले, सोहेल मुल्ला, आसिफ सय्यद, सोहेल नाईकवाडी, अली मुतवली, आफताब मुश्रीफ, इर्शाद कनवाडे, हुसेन सय्यद यांची उपस्थिती होती. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, मिरज शहर प्रतिनिधी अमीन असंगी. ताज्या बातम्यांसाठी आज आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा.